नमस्कार. आज वाचनापासून लोक दूर जात आहेत. त्यांना वाचनाची आवड राहिली नाही, गोडी राहिली नाही, तसेच वाचनाची इच्छासुद्धा राहिली नाही. त्यांना वाचू वाटत नाही, त्यांना वाचताना कंटाळा येतो, आळस येतो. ते असं म्हणतात की मला वाचण्याची आवडच नाही, गोडीच नाही, मी वाचन करताना मला झोप येते, मला झोप येते, मला वाचू वाटत नाही, म्हणून असं ते म्हणतात. आणि दुसरं गोष्ट म्हणतात की मला वेळच नाही. त्यांचा अर्धा वेळ मोबाईल पाहण्यात, गप्पा मारण्यात आणि कामात जातो. मग त्यांना वेळच नसतो आणि मग म्हणतात ते मला वेळच नाही, मी केव्हा वाचू. परंतु वाचण्यासाठी वेळ काढावा लागतो, असा मिळत नाही, तो काढावा लागतो. आणि वाचण्याची गोडी आणि आवड जन्मताच कोणाला नसते, तर ती निर्माण करावी लागते. आता प्रथम नवीन नवीन वाचत असताना तुम्हाला कंटाळा येईल, आळस येईल, परंतु एकदा जर तुम्हाला वाचण्याची गोडी लागली तर तुम्हाला आनंद वाटेल, उत्साह वाटेल आणि ते पुन्हा पुन्हा वाचू वाटेल. म्हणून तुम्ही वाचण्याची सुरुवात तर करा. आधी आधी वाचण्याची सुरुवात तुम्ही करायला पाहिजे. आणि वाचण्याची सुरुवात केली की तुम्हाला ते चांगली मजा वाटेल आणि वाचू वाटेल आणि तुम्ही मग एका दिवशी पूर्ण पुस्तक वाचू की काय असं तुम्हाला वाटेल. म्हणून तुम्ही वाचनाची सुरुवात करा. प्रथम एकच पान वाचा आणि नंतर मग वाढत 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 वाढवत मग वाढवा आणि मग तुमचं वाचन वाढवा. कारण वाचनातून तुम्हाला ज्ञान मिळते, तुमचं ज्ञान वाढते, तुमची बुद्धी वाढते आणि सर्व काही तुमचं विकसित होते. तुम्ही म्हणसाल आता मी ज्ञान वाढून काय करू, परंतु तसं नसतं. कारण ज्ञानाचा कुठं उपयोग पडतो ते काही सांगता येत नाही. म्हणून आपल्याला काही काही गोष्टी माहीत पाहिजे आणि आपल्याला ज्ञान असलं पाहिजे. आणि हे सर्व ज्ञान, ह्या सर्व गोष्टी आपल्याला पुस्तकातून मिळत असतात. पुस्तक हे वेगळ्या प्रकारचं असतं. कोणतंही पुस्तक असो, आर्थिक पुस्तक असो, सामाजिक असो, या या न्यायालयीन असो, या कोणतंही पुस्तक असो, ते तुम्ही वाचा जरूर. आणि कारण त्याच्यातून तुम्हाला ज्ञान प्राप्त होते, तुमचा मेंदूचा विकास होतो आणि तुम्हाला ज्या गोष्टी माहीत नाही त्या माहीत होतात आणि म्हणून तुमची जास्तच प्रगती होते आणि जास्तच विकास होतो आणि तुम्हाला कमाई करण्याला कमाई करायला त्याचा फायदा होतो आणि तुमच्या मुलांनासुद्धा तुम्ही त्या गोष्टी सांगू शकता. तुम्ही जे वाचता, तुम्हाला जे तुम्ही जे ज्ञान प्राप्त करता ते तुम तुमच्या मुलांना तुम्ही सांगू शकता, मुलांना सांगू शकता. म्हणून वाचन करा, वाचनाची आवड निर्माण करा, गोडी निर्माण करा, वाचत राहा. वाचत वाचतच तुम्हाला गोडी निर्माण होईल, आवड निर्माण होईल. प्रथम तुमची इच्छा पाहिजे, वाचण्याची इच्छा पाहिजे. वाचण्याची इच्छा असली तर तुमचं सर्व काही होतं, कारण इच्छा तिथे मार्ग असतो. म्हणून तुमची प्रथम वाचण्याची इच्छा पाहिजे, तयारी पाहिजे. वाचण्याची इच्छा आणि तयारी असली की आवड आणि गोडी ऑटोमॅटिक निर्माण होते, आपोआप निर्माण होते.
तशी तुमच्यात जिद्दही पाहिजे, वाचण्याची जिद्दही पाहिजे. मी आज वाचून काढीलच, एवढं पान वाचून काढीलच, आणि तुम्हाला ती जिद्द पाहिजे. आणि एकदा जर तुम्ही वाचत राहा राहसाल तर तुम्ही ते तुम्ही ते पूर्ण पुस्तक वाचून काढसाल, एका दिवसात वाचून काढसाल. वाट तसं तर तुम्ही तुम्हाला वाटेल की हे मी आताच वाचू काय की, असं तुम्हाला वाटेल आणि तुमचं मोबाईलपासून तुमचं लक्ष दूर होईल. आता वाचण्याचं प्रमाण कमी होण्याचं कारण म्हणजे मोबाईल आणि टी व्ही होय. मनुष्य कामात वेळ घालतो, गप्पा मारण्यात वेळ घालतो आणि ते बाकीचा उरलेला वेळ मोबाईल आणि टी व्हीमध्ये घालतो, पण पुस्तकापासून पूर्णपणे तो दुर्लक्ष करतो. म्हणून पुस्तकही वाचा, मोबाईलही पहा, टी व्ही पहा, पण पुस्तकसुद्धा तुम्ही वाचा. मोबाईलमधल्या चांगल्या गोष्टी पहा, टी व्हीमधल्या बी चांगल्याच गोष्टी पहा, परंतु जास्तीत जास्त तुम्ही पुस्तक वाचा, कारण पुस्तकातून आपल्याला खूप ज्ञान मिळत असतं. पुस्तकात नाही पाहिजे ते मिळत असतं, कारण हे पुस्तक वेगवेगळ्या लेखकांनी, कवींनी लिहिलेलं असतं आणि म्हणून त्याच्यात वेगळ्या प्रकारचं ज्ञान तुम्हाला मिळतं. म्हणून वाचनाची आवड ठेवा, कारण वाचनाच्या आवडीने तुम्हाला तुमचं मन आनंदी होईल, तुमचा मेंदूचा विकास होईल, तुमचं ज्ञान वाढेल आणि हे ज्ञान तुम्ही दुसऱ्यांनासुद्धा देऊ शकता आणि तुम्ही तुमचं जीवन जगण्यासाठी तुम्हाला हे सुद्धा कामा येतं, कारण त्यातून तुम्हाला अनेक अनेक गोष्टीची जाणीव होते. आता आरोग्याचं पुस्तक असेल, आरोग्याचं पुस्तक असेल की आरोग्य कसं राखून ठेवावं हे सुद्धा पुस्तक वाचा. अनेक लेखकाचे पुस्तक आहे, साने गुरुजीचं पुस्तक वाचा, कविता वाचा, कविता वाचा, एखादा लेख वाचा. असे प्रकारे अनेक पुस्तकं आहेत, अनेक पुस्तकं वाचा, त्याच्यातला अर्थ समजून घ्या, मतितार्थ समजून घ्या आणि त्याच्यामुळे तुमचं ज्ञान वाढेल, तुमची प्रगती होईल, तुमचा विकास होईल. म्हणून तुम्ही पुस्तकं वाचत राहा. आता वेळ नसणे, वेळ नसणे म्हणजे वेळ मिळालाच पाहिजे. तुम्हाला जसा जेवायला जेवायला गप्पा मारायला वेळ भेटतो तसा तुम्हाला वाचायला वेळ भेटला पाहिजे. रोज तुम्ही फक्त अर्धा तास काढा, अर्धा तासच वाचा. ज्याला अर्धा तास भेटत नाही त्यांना पंधरा मिनिटच वाचायचं, पंधरा मिनिटच वाचायचं. पंधरा मिनिटं वाचता वाचता तुमची आवड वाढल, तुमची गोडी वाढल आणि ते तुम्ही अर्ध्या तासावर नेसाल, मग पाऊण तासावर नेसाल, मग एक तासावर नेसाल. म्हणून तुम्ही प्रथम वाचण्याची इच्छा ठेवा, जिद्द ठेवा आणि एकदा तुम्ही वाचायला लागला की तुम्ही पूर्ण पुस्तक वाचून काढसाल आणि मग वेगवेगळे पुस्तक वाचाल आणि मग अनेक प्रकारचे पुस्तकं, वर्तमानपत्र या काही असो तुम्ही पूर्ण वाचून काढसाल आणि म्हणून तुमचं ज्ञान वाढेल आणि तुम्हाला सर्व काही माहीत होईल आणि तुम्ही शहाणे होसाल, समजदार होसाल, ज्ञानी होसाल आणि तुमच्या सगळ्याच गोष्टी येतील आणि म्हणून तुम्ही कुठेही फसू शकणार नाही आणि तुम्हाला ती विकासाला, तुमच्या प्रगतीला कामा येईल.
म्हणून कोणतंही पुस्तक असो ते तुम्ही वाचून काढा. असं नाही की हे पुस्तक वाचावं हे वाचू नये, तसं नाही. प्रत्येक पुस्तकामध्ये ज्ञान असतं. प्रत्येक प्रत्येक पुस्तक आपल्याला काही ना काही ज्ञान देत असतं. आपला मेंदूचा विकास करतं, आपल्याला अज्ञानापासून दूर करतं, आपलं मन प्रफुल्लित करतं, आनंदित करतं. म्हणून पुस्तक हे फार मोठं उपयोगाचं आहे. पुस्तक हे फार मोठं उपयोगाचं आहे. म्हणून तुम्ही ते वाचा, म्हणून ते जरूर वाचा, कारण त्यापासून तुम्हाला ज्ञान प्राप्त होते. टी व्ही मोबाईल जास्त बघण्यापेक्षा तुम्ही पुस्तक वाचा. टी व्ही मोबाईल बघा बघा, त्याच्यातून तुम्हाला त्याच्यातूनही माहिती मिळते, मोबाईलमधून सुद्धा जास्तीत जास्त माहिती मिळते. परंतु लेकरांना पुस्तकाची आवड लावा. तुम्ही जर पुस्तक वाचाल तर लेकरं पुस्तक वाचतील. लेकरांना जर वाचन सुरू केलं, लेकरात जर आवड निर्माण झाली, त्याच्या अभ्यासाला सोपं जाईल. ते घोकंपट्टी करणार नाहीत, कारण घोकंपट्टी करणं फार जड असतं. घोकंपट्टीमुळं डोकं दुखतं, मन लागत नाही, लक्ष लागत नाही आणि पाठ केलेलं लक्षात राहत नाही. म्हणून तुम्ही जेव्हा वाचायला सुरुवात करसाल, तुम्ही जेव्हा वाचाल एखादं पुस्तक, तेव्हा तुमची वाचण्याची आवड बघून तुमच्या मुलांनासुद्धा वाटेल की आप्पा काय वाचायलेत, मग आपणही वाचावं. अशा प्रकारे तुम्ही अर्धा तास का होईना या पंधरा मिनटं काय होईना पुस्तक वाचा. आणि त्याच पंधरा मिनटातून मग अर्धा तास होईल, अर्धा तासातून पाऊण तास होईल, पाऊण तासातून एक तास होईल. परंतु मी तुम्ही जरूर वाचा, वाचन करा, वाचन करा, वाचन करा तरच तुमची प्रगती होईल. म्हणून तुम्ही सतत वाचत राहा, वाचत राहा, तुमची प्रगती होईल. आणि तुम्ही वाचलेलं तुमचा मुलगा पाहिल, त्यालाही सांगा, त्याच्यातही आवड निर्माण करा. तुमच्या मुलामध्ये वाचण्याची आवड निर्माण करा, त्याच्यातही जिद्द निर्माण करा, त्यात गोडी निर्माण करा. घोकंपट्टी सवय लावू नका, वाचण्याची सवय लावा. कोणतंही पुस्तक असो त्याला वाचून काढ म्हणायचं. एकदा नाही समजलं दोनदा वाचायचं, दोनदा नाही समजलं तीनदा वाचायचं. त्याला धडा असो, कविता असो, काही असो, त्या विद्यार्थ्याला वाचायला लावायचं, तुमच्या मुलाला वाचायला लावायचं. आणि मग त्या त्याला एकदा गोडी निर्माण झाली की तो सुद्धा कोणतंही पुस्तक आवडीने स्वतःच्या इच्छेने वाचल. प्रथम त्यालाही जड जाईल वाचायला, परंतु एकदा त्याला आवड निर्माण झाली, गोडी निर्माण झाली की तो आनंदाने उत्साहाने वाचल. आणि तो वाचल्यामुळं त्याला ज्ञान प्राप्त होईल आणि अनेक गोष्टीचे त्याला ज्ञान प्राप्त होईल. अभ्यासातच नाही, त्याला इतरही पुस्तकंसुद्धा वाचायला सांगायची आणि त्याच्यामुळे त्याला ज्ञान वाढेल, तो शहाणा होईल, हुशार होईल, समजदार होईल. आणि अशा प्रकारे त्याचं मग तो यशस्वी होईल आणि त्याचं जीवन सुंदर, रंगमय, आनंदमय होईल. म्हणून म्हणून मित्रांनो, वाचण्याची सवय लावा, वाचण्यापासून दूर जाऊ नका. वाचण्यापासून दूर जाण्याचे टी व्ही आणि मोबाईल हे प्रमुख साधने आहेत, कारण टी व्ही आणि मोबाईलमुळं माणसाचं इतर लक्ष लागतच नाही. वाचनापासून ते दुर्लक्ष दुर्लक्ष होत आहेत, दुर्लक्षित होत आहेत, कारण टी व्ही मोबाईलमध्ये त्यांचा वेळ सगळा चाललेला आहे. मोबाईलमुळे तर तो आपल्या मुलाकडे लक्षसुद्धा देत नाही. मोबाईलमुळे त्याचे कानसुद्धा बहिरे झालेले आहेत, कारण त्याला ऐकूच येत नाही. म्हणून मोबाईल हा माणसाचे एक आकर्षण आहे आणि म्हणून मोबाईल आणि टी व्ही जास्त न बघता तुम्ही वाचन करा. तुमच्या मुलांनासुद्धा वाचनाची आवड निर्माण करा आणि वाचनाची आवड निर्माण करा, मग त्यांच्या प्रगती विकासात भर टाका. आणि तुम्ही जर वाचन करत असाल, तुम्ही तुम्हाला जर वाटत की जास्त वाचणं, पण अर्धा तास तरी वाचा. रोज अर्धा तास वाचलं तर मुलालासुद्धा आवड निर्माण होईल आणि मग ते सुद्धा वाचन करील आणि त्याचासुद्धा त्याच्यासुद्धा विकासात प्रग विकासात प्रगतीत भर पडेल. म्हणून मित्रांनो, वाचन करा, वाचन करा, वाचन करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.